यूपीएससी मुख्य परीक्षेतील उत्तीर्ण विद्यार्थ्यांकरीता मॉक इंटरव्हिव्यूचे आयोजन. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या यूपीएससी मुलाखतीचे व त्यामध्ये यश संपादन करण्याबाबत विद्यार्थ्यांवर प्रचंड दडपण असते. शिवाय अनेक विद्यार्थ्यांमध्ये मुलाखतीच्या भोवती नैराश्य निर्माण होते. त्या अनुषंगाने यूपीएससीच्या स्पर्धा परीक्षेत मुलाखतीस यशस्वीपणे सामोरे जाण्याकरीता व विद्यार्थ्यांमधील मुलाखतीबाबत असलेली भीती दूर करण्याकरीता ठाणे महानगरपालिकेच्या चिंतामणराव देशमुख प्रशासकीय प्रशिक्षण संस्थेमार्फत मॉक इंटरव्हिव्यूचे आयोजन नुकतेच करण्यात आले होते. या मुलाखतीच्या सत्रात ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त सौरभ राव, अणु ऊर्जा विभागाचे संचालक डॉ. नितीन जावळे, राज्य गुप्तचर विभाग, रेल्वे मुंबईचे सह आयुक्त डॉ. रविंद्र शिसवे, माहिती अधिकार मुंबईचे आयुक्त शेखर चेन्ने, केंद्रीय उत्पादन शुल्क आणि केंद्रीय कर गुजरातचे प्रधान आयुक्त सुरेंद्र मानकोसकर, अश्विनी आडिवरेकर, कस्टमचे उप आयुक्त अक्षय पाटील, मुंबई विद्यापीठाच्या राज्यशास्त्र विभागाचे प्रोफेसर डॉ. मृदुल निळे, यूपीएससी आणि एमपीएससी तज्ज्ञ मार्गदर्शक यांनी परीक्षार्थींच्या मॉक इंटरव्ह्यूमध्ये सहभाग घेतला. सदर सत्रात उपरोक्त अनुभवी व तज्ज्ञ परीक्षकांनी मॉक इंटरव्ह्यूकरिता आलेल्या विद्यार्थ्यांची मुलाखत घेतली. केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या यूपीएससीच्या मुलाखतीकरिता कोणत्या बाबी आवश्यक आहेत, विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे कशा पद्धतीने द्यावीत, तसेच मॉक इंटरव्ह्यूमध्ये दिलेल्या उत्तरांमध्ये कशा पद्धतीत बदल केला पाहिजे, बॉडी लँग्वेज कशा पद्धतीची हवी, आय कॉन्टॅक्ट कसा असला पाहिजे व इतर अनेक बाबींबाबत सखोल असे बहुमोल मार्गदर्शन केले. तसेच संस्थेमार्फत सदर मुलाखतीचे अत्याधुनिक पद्धतीने व्हिडिओ रेकॉर्डिंग करण्यात आलेले असून सदरचे व्हिडिओ रेकॉर्डिंग विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. जेणेकरून मुलाखतीत झालेल्या चुकांचे विद्यार्थ्यांना योग्य वेळेत मूल्यमापन करता येईल. महाराष्ट्रातील एकूण पंचवीस विद्यार्थ्यांचे डीएएफ टू अवलोकन करून संस्थेच्या तज्ज्ञ मार्गदर्शकांकडून सदर डीएफए टूचे अनालिसिस करून त्या आधारे प्रश्नावली तयार करून मुलाखतीस पात्र असलेल्या विद्यार्थ्यांना उपलब्ध करून देण्यात आलेली आहे.